बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय. पहलगाम हल्ल्यातील प्रत्येक दहशतवाद्याला शोधून ठेचणार असा इशारा शहांनी दिलाय. हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तान विरुद्ध कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असं अमित शहा यांनी ठणकावलंय. प्रत्येक दहशतवाद्याला शोधून ठेचणार असा इशारा अमित शहा यांनी पाकिस्तानला दिलेला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर आता भारतानं सडेतोड उत्तर देण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्या पार्श्वभूमीवर आता एनआयएकडे तपास सुपूर्द झाल्यानंतर एनआयएकडूनही छापेमारी सुरू झालेली आहे आणि ठिकठिकाणी दहशतवाद्यांचा मागोवा घेतला जातोय, त्यांना शोधून ठेचण्याचा इशाराच आता अमित शहा यांनी दिलेला आहे. त्यामुळे तिकडे पाकिस्तानलाही आता धडकी भरलेली आहे, कारण भारत कायमच पाकिस्तानवर वरचढ राहिलेला आहे. मात्र तरीही पाकिस्ताननं दहशतवादाला सहकार्य करणं कधीही सोडलेलं नाही. मात्र पहलगाम हल्ल्यामध्ये पर्यटकांना मारल्यानंतर आता भारतामध्ये संतापाची लाट उसळली आहे. जगभरातून भारताला
सभी आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा। और अगर कोई एक कायराना हमला कर कर ये समझता है कि हमारी बड़ी जीत है, तो एक बात मन से समझ लीजिए, ये नरेंद्र मोदी सरकार है, किसी को बख्शा नहीं जाएगा।
तर हा धाडसी नव्हे भ्याड हल्ला होता असंही यावेळेला अमित शहा यांनी म्हटलंय. तर पीओके ताब्यात घेऊन दहशतवाद संपवा अशी मागणी खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केलेली आहे. दहशतवाद्यांच्या घरात घुसून त्यांना मारलं पाहिजे आणि पीओके ताब्यात घेतलं पाहिजे असं यावेळेला असदुद्दीन ओवेसी हे मागणी करतायत.
2019 में नरेंद्र मोदी वो जो लॉन्चिंग पैड्स की ज़मीन को हासिल कर लेते, जहाँ से लॉन्च पैड्स होते वो टेररिस्ट के, वो आप उसको ले लेते। अब आप जब ये आपकी न्यूज़ अगर सही है तो बहुत अच्छा है, हमको जाके वहाँ पे ले लेना चाहिए। मेरे को नहीं मालूम आपके ऊपर वो आप बोल रहे खाली करके चले गए, तो खाली करके चले गए तो फिर हम जाके बैठना वहाँ पे और छोड़ना नहीं। अब के बार अगर कुछ एक्शन ले रहे तो घर में घुस के बैठ जाना।
तर आता घरात घुसून बसा असं असदुद्दीन ओवेसी म्हणतात. सर्जिकल स्ट्राईकनं आता होणार नाही, पाकिस्तानची पूर्ण सर्जरी करा अशी मागणी छगन भुजबळ यांनी केलेली आहे. तर नेत्यांकडूनही आता विविध मागण्या पीओके बाबत केल्या जात आहेत.
पहलगामला जे आहे, जे माणसं मारले गेले, आमचे बांधव मारले गेले, काय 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 कारण काय? आणि अख्ख्या जगानं त्याचा निषेध केला. आणि म्हणून जावेद भाईंनी सांगितलं ना, हे नुसतं आता सर्जिकल स्ट्राईकने वगैरे काही होणार नाही. काय यांची पूर्ण सर्जरी करून टाकली पाहिजे, जी एकदा इंदिरा गांधींनी केली, आता परत एकदा तीच वेळ आलेली आहे.
तर इंदिरा गांधींनी केलेल्या कारवाईची आठवण यावेळेला छगन भुजबळ यांनी करून दिलेली आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. त्यातच आता उत्तर प्रदेशमधल्या गंगा एक्सप्रेसवेवर भारतीय वायुसेना आज ऐतिहासिक चाचणी घेणार आहे. शहाजहापूरमधल्या गंगा एक्सप्रेसवेवर बांधलेल्या 3.5 किलोमीटर लांबीच्या हवाई पट्टीवर वायुसेना आपली ताकद दाखवणार आहे. तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिली आहे. टिल्ला फील्ड फायरिंग रेंज इथे पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकवर चढून भारताविरोधात आक्रमक वक्तव्य केली. भारतानं कुठल्याही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा मुनीर यांनी दिलाय. तर पोकळ धमक्या देण्याचं काम पाकिस्तानकडून सतत सुरू आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढत असला तरी आता उत्तर प्रदेशमधल्या गंगा एक्सप्रेसवेवर भारतीय वायुसेना आज ऐतिहासिक चाचणी घेते. शहाजहापूर इथल्या गंगा एक्सप्रेसवेवर 3.5 किलोमीटर लांबीच्या हवाई पट्टीचं बांधकाम झालं. या ठिकाणी वायुसेना आपली ताकद आज दाखवणार आहे. या मोहिमेत वायुसेनेची सर्वात प्रगत लढाऊ आणि वाहतूक विमानं उड्डाण आणि लँडिंग करतील. यात Rafale, Jaguar, Mirage, Su-30, MKI, MiG-29, Mi-17, V5 ही हेलिकॉप्टर असतील. या सगळ्याचा इथे सराव केला जाणार आहे. लँडिंगची आणि उड्डाणाची चाचणी घेतली जाणार आहे. तर पाकिस्तानची आता खैर नाही, कारण पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे राफेलची मारक क्षमता आणखी वाढणार आहे. ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र वजनानं हलका, वेगवान आणि तितकाच घातक आहे. ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरून डागता येणार आहे. त्यामुळे पाकिस्तानला धडकी भरणार आहे.
तर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. एलओसीवर पुन्हा गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं सलग 8व्या दिवशी उल्लंघन करण्यात आलेलं आहे. सलग 8 दिवस पाकिस्तानकडून कुरापती सुरूच आहेत, सतत गोळीबार केला जातोय, मात्र भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जातंय. भारत पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत असतानाही पाकिस्तानच्या कुरापती थांबताना दिसत नाहीये. बघा, कृष्णा घाटी सेक्टरमध्ये सुरुंग स्फोट करण्यात आला 1 एप्रिलला एलओसीवर गोळीबारही करण्यात आला. त्यानंतर 22 आणि 23 एप्रिलला पाकिस्ताननं नियंत्रण रेषेवर तट्टापाणी सेक्टर आणि पूंछमध्ये गोळीबार केला. एलओसीवर पाकिस्तानकडून कसं शस्त्रसंधीचं उल्लंघन होतंय ते बघतोय आपण. 24-25 एप्रिलला कुपवाडमधल्या लिपा सेक्टरमध्ये पाकिस्ताननं गोळीबार केला. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर सायबर अटॅक करण्यात येतोय. भारतावर 10 लाखाहून अधिक वेळा सायबर हल्ले झालेत. पाकिस्तानसह अन्य देशांकडून हे सायबर हल्ले झालेत. भारतीय वेबसाईट आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतरची ही एक आणखी महत्त्वाची बातमी. 10 लाखाहून अधिक हल्ले आजवर करण्यात आलेले आहेत. पाकिस्तानसह अन्य देशांकडून हे हल्ले करण्यात आलेत. भारतीय वेबसाईट्स आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या घडामोडी घडत असतानाच आणखी एक महत्त्वाची घडामोड राजस्थानमध्ये घडली आहे. ती म्हणजे जैसलमेरमधून एका पाकिस्तानी गुप्तहेराला बेड्या ठोकल्यात. सुरक्षा एजन्सीजनी त्याला महिनाभरापूर्वीच अटक केली आहे. पठाण खान असं या पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो जैसलमेर जिल्ह्यातल्या मोहनगड नहरी या परिसरातला रहिवासी आहे. आरोपी पठाण खान हा पाकिस्तानी गुप्तहेर एजन्सी ISI सोबत काम करत होता. त्यानं भारत पाक सीमेलगत असलेल्या संवेदनशील भागांची माहिती पाकिस्तानला पुरवलेली आहे. बघूया आपण कोण होता हा गुप्तहेर आणि तो कशा पद्धतीनं काम करायचा. जैसलमेरमधून पठाण खान नावाच्या पाकिस्तानी गुप्तहेराला महिनाभरापूर्वीच अटक करण्यात आलेली आहे. 2019मध्ये पाकिस्तानमध्ये त्यानं प्रवास केला होता. त्या ठिकाणी तो ISIच्या संपर्कात सुद्धा होता. भारतात परतल्यावर आपलं गुप्तहेर नेटवर्क त्यानं सक्रिय केलं. सीमा भागांमध्ये लक्ष ठेवून पाकिस्तानला तो फोटो आणि व्हिडिओ पाठवायचा. पैसे मिळवण्यासाठी इंटरनेट आणि फोनद्वारे संपर्क साधायचा.
तर या हल्ल्यानंतर आता भारत आणि पाकिस्तान दरम्यान तणाव वाढत चाललेला आहे. भारतानं पाकिस्तान विरुद्ध कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे.
मोठी कारवाई करणार असल्याची माहिती.
यामुळे पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. भारतासोबतचे तणाव कमी करण्यासाठी पाकिस्तान आता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाच विनंती केली आहे. भारतासारख्या मोठ्या देशाबरोबर युद्ध नको अशी भूमिका पाकिस्ताननं मांडली. अमेरिकेतील पाकिस्तानचे राजदूत रिझवान सईद शेख यांनी ट्रम्प यांना विनवणी केली आहे. तर एकीकडे अमेरिकेकडे विनंती करायची आणि इकडे भारताला मात्र पोकळ धमक्या द्यायचं हे काम पाकिस्तानकडून सुरू आहे. यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर युद्धाबाबतच्या एकंदरीत सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत. वॉर 50. भारताच्या हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्तान घाबरलाय. पाकिस्तानला पेजर हल्ल्याची भीती वाटतेय. तसंच भारतानं डिजिटल हल्ला केल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय. लेबनॉनप्रमाणेच पाकिस्तानमध्ये पेजर हल्ल्याची भीती देखील आहे. यामुळे पाकिस्तानच्या सैन्यात खळबळ उडाली. पंजाब बॉर्डरजवळ 2 पाकिस्तानी ड्रोन मिळाल्याची माहिती समोर आली आहे. बीएसएफकडून पंजाब बॉर्डरवर सापडलेले ड्रोन जप्त केलेत. एक ड्रोन गुरदासपूर तर दुसरा ड्रोन अमृतसरमध्ये सापडलाय. पंजाब पोलिसांच्या जॉईंट ऑपरेशनवेळी 2 ड्रोन सापडलेत. बीएसएफ आणि पंजाब पोलिसांच्या सतर्कतेमुळे होणारी बेकायदेशीर ड्रोन घुसखोरी यशस्वीपणे रोखली जाते. भारताकडून करण्यात येणाऱ्या कारवाईला पाकिस्तान खऱ्या अर्थानं घाबरलाय असंच म्हणावं लागेल. पख्तूनख्वा सरकारनं पेशावर, एकटाबाद, मर्दान यासह इतर 29 शहरांमध्ये सूचना देणारे सायरन बसवण्याचा निर्णय घेतलाय. सायरन जे सामान्य नागरिकांना सावध करतील. या सायरनचा उद्देश युद्ध परिस्थितीबाबत नागरिकांना सतर्क करण्याचा आहे. भारताच्या लष्करी हल्ल्याचा पाकिस्ताननं चांगलाच धसका घेतलाय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्ताननं हवाई क्षेत्रात जॅमर बसवलेत. भारतीय लढाऊ विमानांच्या प्रवेश रोखण्यासाठी हे जॅमर बसवण्यात आलेत. शिवाय चीनी बनावटीचे क्षेपणास्त्रही तैनात करण्यात आलं आहे. अटारी वाघा सीमा बंद झाल्यानंतर गेल्या 4 दिवसात उच्च दर्जाच्या केशरचे किरकोळ दर 10% जास्त वाढलेत. केसर सुमारे 5 लाख रुपये प्रति किलोग्रॅम झाले. त्यामुळे अफगाणिस्तानातून जगातील सर्वात महागड्या मसाल्याचा पुरवठा थांबवण्यात आलाय. पहलगाम हल्ल्यावरून लेखक जावेद अख्तर यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. आरपार करून पाकिस्तानला अद्दल घडवा अशी मागणी त्यांनी केली आहे. बॉर्डरवर फक्त फुलझड्या चालवू नका, कडक ॲक्शन घ्या असं देखील जावेद अख्तर यांनी म्हटलंय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अभिनेते शरद पोंक्षेंनी पाकिस्तानवर टीका केली. आता बास झालं, पाकिस्तानच्या घरात घुसून मारलं पाहिजे, पाकिस्तानसोबत सगळे संबंध तोडून पाकिस्तानबरोबर आता युद्ध व्हायला हवं, असंही शरद पोंक्षे म्हणाले. बाबरी मशिदीची वीट इथे ठेवण्याचा विचार जरी ठेवला तरी डोळे काढून टाकू असे मुनीर यांनी केलेल्या वक्तव्यावर नवनीत राणांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तसंच बॉम्बची भारताला भीती दाखवू नये, तुमचा बाप इथे हिंदुस्थानात बसलाय, असंही राणा म्हणाले.
त्यांचे तुमचे रेग्युलर साफसफाईवाल्यांकडनं सिरियस पेशंट.
यानंतर एक Breaking News येते. कोकणातील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांना आपल्या घरात काम करणाऱ्या मुलीच्या लग्नात अश्रू अनावर झाले. सुप्रिया पाटील असं या मुलीचं नाव असून ती गेली 8 वर्ष भास्कर जाधव यांच्या घरी कामाला आहे. जाधव कुटुंबियांनी सुप्रिया पाटीलचं मुलीप्रमाणेच थाटामाटात लग्न केलं आणि सासरी पाठवणी केली. मात्र यावेळेला मुलीप्रमाणे असलेल्या सुप्रियाच्या पाठवणीवेळी भास्कर जाधवांना अश्रू अनावर झाले. यानंतर झटपट 100. भाजप खासदार बैजयंत पांडा यांची सार्वजनिक उपक्रमांवरील संसदीय समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी नियुक्तीपत्र काढलं आहे. महाराष्ट्रातून शिवसेना शिंदे गटाचे खासदार मिलिंद देवरा आणि भाजप खासदार भागवत कराड यांची समिती सदस्य म्हणून निवड झाली आहे. मनसेकडून अंधेरीत महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यस्तरीय कुस्ती दंगलीचं आयोजन करण्यात आलं. मनसे विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांनी कुस्ती दंगलीचं आयोजन केलं होतं. देशभरातील नामांकितांनी यावेळेला हजेरी लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे वडील माजी आमदार अरुण काका जगताप यांचं गुरुवारी रात्री पुण्यात निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यांच्यावर अहिल्यानगरच्या अमरधाम येथे दुपारी 4 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येतील. राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेण्यास भाग पाडलं, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली. जातनिहाय जनगणना करण्याची संघाची भूमिका नाही, असंही सपकाळ यांनी म्हटलंय.
केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला. त्या पार्श्वभूमीवर पणन आणि शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. यामुळे सर्व जाती धर्माच्या नागरिकांना न्याय देण्यास आणि योजनेचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे, असं रावल म्हणाले. ते धुळ्यात बोलत होते.
यांनी हा पुरस्कार घेण्यासाठी मंचाजवळ यायचं आहे.
कृपया इतरांनी.
जातनिहाय जनगणनेच्या निर्णयानंतर पुण्यातील लाल महालाजवळ संभाजी ब्रिगेडनं जल्लोष साजरा केला. केंद्र आणि राज्य सरकारनं जनगणनेसह शिवस्मारकाची सुद्धा लवकर घोषणा करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली. जातनिहाय जनगणनेसंदर्भातील निर्णयानंतर नागपुरात ओबीसी समाजानं फटाके फोडत जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येनं ओबीसी कार्यकर्ते, महिला, युवक उपस्थित होते. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात यश आल्याचं ओबीसी बांधवांनी म्हटलंय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणाचा मुहूर्त पुन्हा एकदा लांबणीवर गेलाय. इगतपुरी ते आमणे या टप्प्याचं लोकार्पण 1 मे रोजी होईल अशी चर्चा रंगली होती. मात्र लोकार्पण रखडल्यानं चर्चांना उधाण आलंय.
तोपर्यंत मी आलो तोपर्यंत निघून गेले ते.
आता नवा कोणता मुहूर्त या शेवटच्या टप्प्यासाठी दिला जातो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पुण्यातून सोलापूरकडे जाणाऱ्या वाहन चालकांसाठी 25 किलोमीटरचा नवीन महामार्ग बांधण्यात येतोय. या मार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हडपसर ते यवत या 6 पदरी उन्नत महामार्गाला राज्य सरकारनं मान्यता दिली.
तोपर्यंत मी आलो तोपर्यंत निघून गेले ते.
या कामाला 5300 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मान्यता दिली. या महामार्गाचं काम लवकरच सुरू करण्यात येईल.